Shahrukh खानला किंग ऑफ रोमान्स का बरं म्हणत असावेत? त्याच्या रोमॅन्टिक सिनेमांमुळे नाही, त्याच्या फ्लर्टी वागणुकीमुळे तसंही नाही. त्याला ही उपाधी मिळाली आहे ती त्यानं कोस्टारशी टिकवलेल्या मैत्रीमुळे. कारण त्याला हे चांगलं कळलंय की what woman actually wants. bollywood मध्ये लेडी किलर म्हणून भलेही सलमान खानला ओळखलं जात असेल, मात्र महिलांना कसं खुश ठेवायचं हे फक्त किंग खान म्हणजे शाहरूख खानलाच माहिती आहे. जी कोणती अभिनेत्री त्याच्यासोबत काम करते ती त्याची फॅन बनल्याशिवाय राहूच शकत नाही. बहुधा म्हणूनच त्याला किंग ऑफ रोमान्स म्हणून ओळखलं जातं. किंग खानच्या रोमान्सचं गुपित खुद्द शाहरुखकडूनच ऐका.
एक्चुअली मेरा बड़ा सिंपल सा लॉजिक है, जिस हीरोइन के साथ काम करता हूँ उस दिन वो बेस्ट होती है।
होय, या रूलला फॉलो करता करता शाहरुख आपल्या को ॲक्ट्रेसच्या मनावरही राज्य करू लागलाय. अशा ॲक्ट्रेसेसची अजिबात कमतरता नाहीये ज्या ऑन स्क्रीन त्याच्या लिडिंग लेडी बनल्या तर ऑफ स्क्रीन त्या ठरल्या त्याच्या खास मैत्रिणी. जुही चावला, काजोल, माधुरी दीक्षित, राणी मुखर्जी ही काही अशा ॲक्ट्रेसेसची नावं आहेत ज्या शाहरुखच्या खूप खास मैत्रिणी आहेत. माधुरी तर शाहरुखची इतकी जबरदस्त फॅन आहे की जेव्हा तिला एका इव्हेंटमध्ये विचारण्यात आलं की डिनरला कोणासोबत जाणं आवडेल, तेव्हा पहा माधुरीनं काय उत्तर दिलं होतं ते.
I'll call Shahrukh and क्योंकि वो क्या है ना, वो बहुत स्वीट है, वो कभी बोलेगा नहीं, बोलेगा बहुत अच्छा बना है.
माधुरीच्या या बोलण्यावरून हे जाणवतं की ती शाहरुखची किती चांगली मैत्रीण आहे. काजोल आणि शाहरुखची मैत्री इतकी घट्ट आहे की अजय देवगणला काय वाटेल याची काळजी न करता हे दोघे अनेकदा स्क्रीन स्पेस शेअर करतात. इंडस्ट्रीत तर हे सगळ्यांनाच माहिती आहे की शाहरुखला अजय देवगण जराही पसंत करत नाही. किंग खानची ही जादू तो 40शीत गेला तरीही कमी झालेली नाही. रबने बना दी जोडी या सिनेमात शाहरुख सोबत पहिल्यांदा दिसली ती अनुष्का शर्मा आणि सिनेमा केल्यानंतर ती सुद्धा किंग खानचे गुण गाऊ लागली. काहीशी अशी स्थिती आहे प्रियांका चोप्राची, जी ही गोष्ट सांगायला अजिबात लाजत नाही की bollywood मध्ये जर तिला कोणी रोमांस करायला शिकवला असेल तर तो आहे shahrukh khan. प्रियांका याआधी शाहरूख खानला सिनियर ॲक्टर मानत होती, मात्र आता त्याला ती आपला खास मित्रच मानतीये. साहजिकच आहे की शाहरुख सोबत जी ॲक्ट्रेस काम करते ती त्याची खास मैत्रीण होतेच. शाहरुख फक्त आपल्या कोस्टार्समध्येच इतका पॉप्युलर नाहीये, तर त्याची बेटर हाफ गौरी खान सुद्धा त्याच्यावर जीव ओतून प्रेम करते. या दोघांच्या सक्सेसफुल मॅरेजला पाहून हे म्हणणं चुकीचं नाही ठरणार की आपल्या घरातही शाहरुख बादशाहच आहे. जिथं शाहरुखचे बाकी कोस्टार्स आपल्या मॅरेज प्रॉब्लेमबद्दल तक्रार करत असतात, तिथेच शाहरुख आपल्या बायकोला मानतो आपल्या सुखाची चावी आणि काही अशा प्रकारे तो आपल्या आयुष्यात तिचं महत्त्व कबूलही करतो.
The house looks the best because it has a woman's touch.
असो, मात्र घरापासून ते सेटपर्यंत सगळीकडे त्याला आपल्या मैत्रीला कसं जपायचं ते चांगलं माहिती आहे. बहुधा म्हणूनच त्याला किंग ऑफ रोमान्स असं म्हणत असावेत. Bureau report, saam Marathi.